दुपार मित्रांनो, काय चाललंय बघा, वार सुटलंय बकास, वार सुटलंय, पाऊस गेलं, शेळ्या राखतोय बघा निवांत त्या शिलारात हिंडते त्या. इथं गड आहे ते माळाला आमची असली मोठी लाट बसतो आता जरा इथं. काय तुम्हाला सांगतो, सकाळ धरणं वार सुटलंय मायदाळ, पावसाचा टिपके पिन नाही गेल्या. म्हणजे पहिलं जुन्या दिवसात कसं असायचं मित्रांनो, ह्या दिवसात मायदाळ चिखल असायचा, पाऊस नुसतं माळाने सुद्धा चिखलाची रबडी असायची. आता काय तुम्हाला सांगतो, पाऊसच नाही. पाऊस पडतोय ती सण सणासुदीला पाऊसच नाही. गणपतीला पाऊस कसला असायचं काय, आता नुसतं माटीमागच्या पावसाची आठवण काढायची वेळ आली आहे तुम्हाला सांगतो. पाऊसच नाही आता. ह्यो हाई गावात सुद्धा आता काय दिवसाला वाळून जाईल, चार आठ दिवस जर नाही पाऊस पडला तर. नुसतं सांगतो रापाडे ती बिन बंद झाले द्या, फरा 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 तुम्हाला सांगतो वार सुटलं. ह्या वाऱ्याने एक लागते तुम्हाला सांगतो, भूक सारखीच लागते. काय करायचं, आज ऊन मायदाळ पडलंय, टकोरी पिन काय आणलं नाही. छत्री आणली तुम्हाला सांगतो, ही छत्री हाय वाऱ्यात असं उलगाडलं का अशी कोल पडत जाती या, <clears throat> त्यामुळे गुंडळून ठेवली. मग अशी ऊन लागायला लागलं म्हणून छत्री उलगाडली, छत्री उलटीच झाली. त्यापेक्षा ती गुंडळून ठेवलेली बरी. पुन्हा पावसा पाण्याचं टकोरीवर घ्यायचं सुद्धा काय राहायचं नाही. <clears throat> पहिला दिवस लय चांगला असायचं, पण काय करायचं आता सगळं दिवस बदले, माणसंच हळूहळू बदलायला लागली म्हणल्यावर निसर्ग तर कसा राहायचा बदलायला, सांगा बरं मित्रांनो, बरोबर आहे का नाही? माणसं पहिली एक वचने असायची, एकमेकाची काळजी घ्यायची. आता जी माणसं नुसती तुम्हाला सांगतो स्वार्थी निघाली ती. त्यामुळे निसर्ग बी म्हणत असेल ह्यांना ह्या मापातच ठेवावं लागते. बरोबर आहे निसर्गाचं पण, ह्या मापात ठेवलं तरच हाया. कसं आहे, सगळं जर आयतं दिलं तर त्याची किंमत कळत नाही. कोण कोणाची काळजी करत नाही, स्वतःच्या आई शेवट कोण कोणाची काळजी करत नाही. एकमेव अशी एकच व्यक्ती आहे, आईच फक्त लेकरांची इतरांची काळजी करते. स्वतः उपाशी राहील, तिच्या पोटात कितीही भूक लागू द्या, पण ती म्हणणार नाही मला भूक लागली मला खाऊ द्या. ती अशी म्हणणार, मी जेवते नंतर, पोरांना तुम्ही जेवून घ्या. कोण पण व्यक्ती असू द्या घरातली, आधी ती म्हणणार सगळ्यांना तुम्ही जेवून घ्या, मी जेवते नंतर. तिच्या कितीही अतोनात तिला भूक लागू द्या, पण शंभर टक्के ती दुसऱ्याचा विचार करणार. ह्याला म्हणतात आई. आई ती आईच असते मित्रांनो. काय करायचं, गेलं ते दिवस राहिले, फक्त आता आठवणी राहिल्या. आई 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 किती जरी म्हणून या माळाला वरडलं, काय केलं, आई येणार आहे का परत? नाही येणार. आई प- I I I I जरी करत बसलं फक्त तोंडातच आता आपली आई राहिली. आता फक्त आपण जे म्हणतोय आई, एवढंच फक्त आई. आई म्हणत नाही कधी लेका तुझं कसं चाललंय, काय चाललंय, बरं आहे का तुमचं, असं कधीच येऊन म्हणणार नाही. आपलं आता जीवन जरी संपलं, आपल्याला अचानक मरण जरी आलं तरी आई म्हणणार नाही आता लेका तो निघालायस काय, कधीच असं म्हणणार नाही. प्रत्येक आईला वाटतं माझं पोरगं नेहमी खुश राहिलं पाहिजे. आणि आईसारखी निस्वार्थी माया या जगात कोणाचीच नाही हो. अफाट आपल्यावर प्रेम करणारी व्यक्ती म्हणजे फक्त आई. आई आणि वडील ही दोघं सोडली तर निस्वार्थी प्रेम या जगात आपल्यावर कोणच करत नाही. आईचा किस्सा आठवला तर तुम्हाला सांगतो आता मित्रांनो, मी <clears throat> आता आठवला म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो. मी पाठीमागच्या आठ दहा वर्षात, अं, नऊ दहा वर्षात हा गारी गार विकाय गेलतो. मग गारी गार विकाय गेल्यानंतर सकाळी अं, जरा आईची आणि माझी जरा तंडातंडी झाली सकाळ सकाळचीच. मग त्या रागात मी तुम्हाला सांगतो जेवलो नाही. आई मस्त स्वयंपाक अं, करायला लागली होती, काय झालती एक दोन चपाती भाजली होती. आई जेव जेव म्हणली, मी जेवलो नाही, मी रागाय भरात तसंच गेलो निघून. मग दिवसभर तुम्हाला सांगतो गारी गारी केली, लय भूक लागली मला. तीन चार वाजेपर्यंत मी सोसलं, पुन्हा मला भूकच सोसना, भूक सोसना. आणि ती ही गोष्ट कुठल्या माहिती का, इटकीच्या पुढं डबेवाडी म्हणून अं, वाडी आहे आपली, डब्याची वाडी. मग लय भूक लागली त्या वस्तीवर मी तिकडं गारी गारी काय जायची, इटकीच्या त्या कारखान्या कोणी पलीकडं गारी गारी काय जायचो. मग भूक लागली तुम्हाला सांगतो सणच होईना झालंय. मग तिथे का आजी आपली वयस्कर आजी बसलेली होती दारात आपले. मग अं, तिचे काय नातवंड वगैरे तिच्या शेजारी कोण नव्हतं. मग ती आजी बसली होती. मग मी पाणी होतं माझ्यापाशी, मग अं, गेलो, लाजलोच नाही. मग भूक लागली आता पोटाला लाजून कसं करायचं, डायरेक्ट गेलो आजीकडं. आजी पुढे जाऊन उभा राहिलो. आजी म्हणली काय पाणी देऊ का बाळा? मी म्हणलं द्या गे. मग पाणी मला म्हणली <clears throat> देते थांब बस म्हणली जरा सावली इथं. मग मी गाडी तिथं लावली होती झाडाखाली, आजीपाशी जाऊन बसलो. आजीने पाणी दिलं. मी हळूच आजीला म्हणलं आजी असं असं झालंय म्हणलं, आईची आणि माझी जरा थंडाथंडी झाली म्हणलं सकाळी, आणि मी रागाच्या भरात आज गारी गारी काय आलोय म्हणलं, मला लय भूक लागली आहे. आजी म्हणली पोरा कशाला ज- भांडला, आई पुन्हा मिळत नाही.
आई काय जरी बोलली तर पोरा खपवून घ्यायचा, आई ती आईच असते म्हणायची. आजी ती मला म्हणली आमची आई गेली, आता आम्ही I I I I I करतोय तर आम्हाला आई बघाय सुद्धा भेटना झाली या. ती खरंच त्या आजीनं त्यावेळी जे सांगितलं का तेव्हापासून मी आईला असं कधी म्हणजे कधीच दुखवत नव्हतो. आई संग कधीच असं म्हणजे आई काय जरी बोललो तर मी आई संग नेहमी हसत. आठ दहा वर्ष काळानंतर पुन्हा मी आई काय जरी बोलली, आईला चार शिव्या जरी दिली तर मी आईच्या पुढं हसायचो. आई म्हणायची असं का चकारल्यागत पोर करते, मी शिव्या जरी दिल्या पोर हसते, टुकऱ्या विकुऱ्या परिणाम झालाय का, असं असतंय. आणि त्या आजीनं मला भाकर दिली, बाजरीची भाकर आणि कालवण नव्हतं बा आजीपाशी. आजीनं तुम्हाला सांगतो अं, काळा इसूर त्याल त्याल आणि एक लोणच्याची फोड होती ती दिली तुम्हाला सांगतो. आणि तिच्या टोपल्यात एक दीड भाकर होती, दीडच्या दीड एवढा एवढाच टोपडा तेवढा टोपल्यात तिने लक्ष म्हणून ठेवला, तर सगळी दीडच्या दीड भाकर मला होती तेवढी दिली. माझी मी पुन्हा करून खाते म्हणली. पण त्या आजीनं मला माझं मला जी भूक लागली होती, जे आत्मा माझा भुकेला होता ते आजीनं शांत केला. तसंच आहे मित्रांनो, एखाद्याला एखाद्याची भूक जाणायला शिकलं पाहिजे. एखाद्याला भूक लागली तर त्याला आपण थोडं उपा आपलं पोट थोडं उपाशी राहिलं तर चालेल, पर दुसऱ्याला दुसऱ्याच्या भुकाचा विचार केला पाहिजे. असं असतंय आईचं प्रेम मित्रांनो. मित्रांनो, कोणाची पण आई तुमच्या सोबत असेल तर आईचं मन कधीच दुखवू नका. कारण या जगात कितीही पैसे, कितीही करोडो रुपयाची संपत्ती तुम्ही दिली तर आई आयुष्यात कधीच तुम्हाला भेटणार नाही, कितीही. आणि प्रत्येक माणसाची एक कहाणी आहे. ज्या माणसानं हालाकीत दिवस काढलेत ते माणूस चांगले दिवस बघण्यासाठी देव त्याला ठेवत नसतो. कारण देवाला पण ती व्यक्ती आवडलेली असती, म्हणून ती देव लवकर घेऊन जातो. हे असं आहे मित्रांनो. आज मला आईची खूप आठवण आली. ह्या माळावर शेळ्या राखत बसली, तुम्हाला सांगतो का इकडे शेळ्या आहेत, ह्या म्हशी आहेत ह्या झाडात. आज अचानक आईची आठवण आली. असं आठवण आल्यानंतर खरंच करमत नाही मित्रांनो बघा.